नमस्कार, मी स्वप्नील, तुम्ही पाहताय सिद्धांत प्राईम. आपण आता अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटामधील शेवाळवाडी या गावामध्ये आहोत. आपल्या समेत जिल्हा परिषदेचे उमेदवार प्रभाकर बांगर हे आहेत. शेतकऱ्यांसाठी त्यांनी आतापर्यंत अनेक आंदोलनं असतील, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, अनेक वेळा ते शेतकऱ्यांसाठी लढलेले आहेत. आता आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. प्रथम परिचय द्या तुमचा.
मी प्रभाकर गोपाळा बांगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून गेले अनेक दिवसापासून काम करतोय. गेली 25-30 वर्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी सातत्यानं आवाज उठवत आलेलो आहे आणि शेतकऱ्यांचाच का तर हा ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागामध्ये आमच्या शेतकऱ्याचं जगणं हे शेतीवर अवलंबून आहे आणि माझा संघर्षाचा प्रवास सगळ्यांनी जवळून पाहिलेला आहे. कारण आता मीडिया तंत्रज्ञान फार पुढं गेल्यामुळं घराघरामध्ये जेव्हा मी जातो, अगदी महिला माता भगिनी देखील मला त्या ठिकाणी सांगतात की तुमचा असा असा प्रसंग आम्ही पाहिलेला आहे, हे आंदोलन पाहिलेलं आहे. अतिशय संघर्षमय माझा प्रवास त्या ठिकाणी राहिलेला आहे आणि हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आंदोलन करत असताना आतापर्यंत 16-17 गुन्हे माझ्या अंगावर आहे. आणि आज देखील मला सकाळीच वकिलांचा फोन आला होता की आज कोर्टाची तारीख आहे, फौजदारी स्वरूपाची कलमं त्याच्यामध्ये आहे. तसं पाहिलं तर त्या तारखेला हजर राहणं गरजेचं होतं, परंतु मी वकिलांना विनंती केली, मी प्रचारात आहे, कोर्टाकडनं विनंती अर्ज करून एक पुढची तारीख मला घ्या आणि एवढ्या वेळेला तरी मला हे करा. म्हणजे कोर्टाच्या पायऱ्या एका बाजूला झिजवतोय, केसेस खटले 10-10, 15-15 वर्ष माझ्यावर चालणार आहेत. हे सगळं असताना इतके वर्ष काम करत असताना, संघटनेमध्ये चळवळीमध्ये काम करताना हा 5 रुपयाचा बिल्ला देखील आम्हाला त्या ठिकाणी फुकट मिळत नाही. हा बिल्लासुद्धा विकत घेऊन लावावा लागतो. आणि ज्या वेळेला ही आंदोलनं, मोर्चे, हे सगळे कार्यक्रम मी करत असतो, त्यावेळेला सुद्धा पदरमोड करून हे सगळं करत असतो. वर्षाला पार गेलं मेलं तरी 3-4 लाख रुपये माझे असे जातात आणि हे सगळं कष्टाचे पैसे मी शेतकऱ्यांसाठी करत असतो. का लावत असतो? तर चळवळ टिकली पाहिजे शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांचा आवाज थांबला नाही पाहिजे. शेतकऱ्यांचा आवाज बनून मी सातत्यानं संघर्ष करत राहिलेलो आहे. माझ्यावरती झालेला हल्ला देखील आपण पाहिलेला आहे. मी उपजिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट होतो. 2 दिवस झाला आरोपींना अटक होत नव्हती, म्हणून माझ्या वडिलांनी उद्विग्न होऊन स्वतः आत्महत्येचा प्रयत्न केला, औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. माझे वडील सुदैवानं त्याच्यातनं बचावले. 7 दिवस पायशीमला माझे वडील देखील त्या ठिकाणी उपचार घेत होते. म्हणजे मी जो संघर्ष शेतकऱ्यांसाठी करतोय याचा त्रास माझ्या कुटुंबाला देखील त्या ठिकाणी होतो आहे. आज रात्री जरी उशीर झाला मला घरी यायला तरी माझी पत्नी देखील त्या ठिकाणी फोनवर विचारत असते, तुम्ही आत्ता कुठे आहात? आणि ती देखील तोपर्यंत जेवत नाही, झोपत नाही.
मी जे काम करतो याचा त्रास माझ्या कुटुंबाला देखील होतो, माझ्या मुलाबाळांना होतो, परंतु ही संघर्षाची लढाई मी थांबवलेली नाही आणि सातत्याने त्या ठिकाणी हा संघर्ष सुरूच राहील. माझी शेतकऱ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाबांनो, हा जिल्हा परिषद गट म्हणजे सगळा शेतकरी समाज आहे याच्यामध्ये, आणि जर मी तुमच्यासाठी घरादारावर तुळशीपत्र ठेवून, पदरमोड करून, केसेस अंगावर घेऊन, हल्ले अंगावर घेऊन, सगळं काही कुटुंबाला माझ्या त्रास होतोय हे सगळं सहन करून, एवढा आटापिटा करून जर मी तुमच्यासाठी हे करतोय, केवळ माझा शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये कुठेतरी सुखसमाधानाचे दिवस आले पाहिजे. आणि मग एवढं करून जर तुम्ही माझा अंत पाहणार असाल तर मग बाबांनो, कोणीही तुमच्यासाठी लढायला परत पुढे येणार नाही. सिंधुताई सुद्धा म्हणाले, इथं मरावं लागतं तेव्हा माणसाची किंमत कळते. म्हणून बाबांनो, तुम्ही देखील आता माझ्या मरणाची वाट पाहणार आहात का? मी हे उपरोधिकपणे माझ्या शेतकरी भावांना बोलतो, कारण बाबांनो, आता नाही तर परत कधीच नाही. जर तुमचा शेतकऱ्याचा आवाज जर सभागृहापर्यंत गेला नाही तर तुमच्यासाठी लढायला कोणीही तयार होणार नाही. आणि माझ्या प्रामाणिकपणाची जर तुम्हाला शिक्षा द्यायची असेल तर जरूर मला द्या, कारण खरं वागणं, चांगलं वागणं, प्रामाणिक वागणं हा जर गुन्हा असेल, मलाही राजकीय पक्षांनी ऑफर केल्या होत्या, मी कुठल्याही राजकीय पक्षाची उमेदवारी घेतली नाही, फक्त शेतकऱ्याशी प्रामाणिक राहायचा निर्धार मी केलेला आहे. मी शपथ खाल्लेली आहे, मरेपर्यंत हा छातीचा बिल्ला मी काढणार नाही आणि शेतकऱ्याशी बेईमानी कधी करणार नाही. म्हणून बाबांनो, खरं वागणं, प्रामाणिक वागणं हा जर गुन्हा असेल तर या गुन्ह्याची शिक्षा मला नक्की द्या, हे मी उपरोधिकपणे बोलतोय. कारण जर चांगलं वागणं आणि खरं वागणं हा जर अपराध असेल तर मात्र मग इथून पुढं असं चांगलं काम करायला आणि तुमच्यासाठी संघर्ष करायला कोणीही पुढं येणार नाही. म्हणून ही लढाई माझी नसून ही सगळ्या शेतकऱ्यांची, गोरगरीब कष्टकरी जनतेची लढाई आहे. आणि म्हणून तुमच्या विश्वासावर मी ही निवडणूक लढवतोय. तुम्ही सगळ्यांनी अगदी स्वतः उमेदवार असल्यासारखं माझ्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी मला मतदान करावं. आणि मतदान झाल्यानंतर मी माझं आयुष्य पणाला आत्ता जसं लावलंय तसंच तुम्ही काळजी करू नका. या भागातले सगळे प्रश्न या ठिकाणी मी मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याचे प्रश्न तर आहेच, परंतु ह्या भागातल्या सगळ्या नागरी सुविधा असतील, रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, सगळ्या सुविधा मला प्रशासनाची जाण आहे, त्यामुळे त्या सोडवल्याशिवाय मी राहणार नाही. एवढीच कळकळीची विनंती सगळ्यांनी या ठिकाणी करतो.
नागरिकांना तुम्ही आता काय आवाहन करणार आहे आणि तुमचं चिन्ह काय असणार आहे?
नागरिकांना हेच आव्हान आहे माझं, आत्ता जे मी सांगितलं तेच माझं आव्हान नागरिकांना आहे. नागरिक म्हणजे आता इथं सगळा शेतकरी समाज आहे, आमचा मागासवर्गीय बारा बलुतेदार समाज आहे, या सगळ्यांसाठी सुद्धा मी काम केलेलं आहे. आणि माझं चिन्ह हे शिट्टी आहे, ही शिट्टी वाजवा, या शिट्टीचा आवाज या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये घुमला पाहिजे आणि ह्या शिट्टीच्या आवाजातच आपल्याला या परिसराचा कायापालट त्या ठिकाणी करायचा आहे. आणि तुम्ही सगळे मला मनापासून साथ द्या, अशी कळकळीची विनंती, हात जोडून विनंती मी सगळ्यांना या ठिकाणी.
5 तारखेला, येत्या 5 तारखेला शिट्टी चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने विजय करावं, असं देखील सगळ्यांना मी कळकळीचं आवाहन करतो.
नक्कीच, हे होते जिल्हा परिषदचे उमेदवार प्रभाकर बांगर. शेतकऱ्यांसाठी अनेक वेळा त्यांनी आंदोलनं केली आहेत. पाहूया आता येणाऱ्या काळात शेतकरी वर्ग त्यांच्या पाठीमागे कसा राहतोय. मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम, आंबेगाव.